विजेचा शॉक लागून ऊसतोड कामगार महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना बीड तालुक्यातील शिवणी येथे आज शुक्रवार दिनांक 17 मे रोजी सकाळी 10 वाजता घडली आहे. कपडे धुवून ते वाळवण्यासाठी घराबाहेर पडलेल्या महिलेला विजेचा शॉक लागून तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बीड तालुक्यातील शिवणी या गावामध्ये घडली आहे. सदरची महिला ही ऊसतोड कामगार असून महिलेस 2 मुले 1 मुलगी आहे. तिच्या निधनाने गावामध्ये शोककळा पसरली आहे. बीड तालुक्यातील शिवणी येथील भिल्ल वस्तीत राहणाऱ्या सविता श्याम बर्डे वय 35 वर्ष यांनी आज सकाळी घरातले दैनंदिन काम उरकून कपडे धुण्याचे काम हाती घेतले. हे धुतल्यानंतर वाळवण्यासाठी त्या घराबाहेर पडल्या, मात्र तेव्हा त्यांना विजेचा शॉक लागला आणि त्या उपचारासाठी बीड शहरातील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र तत्पूर्वीच त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला होता. संबंधित महिला ऊसतोड कामगार असून त्यांना 3 अपत्य आहेत. त्यांच्या निधनाने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.